घटनापती, तर्कशास्त्र, क्रांतिकारक, क्रांतीसूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, मूकनायक, न्यायमूर्ती, कायदा पंडित, सिम्बॉल ऑफ नॉलेज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम. Dr Babasaheb Ambedkar युवा युवती संघटन माणगाव या संघटनेची युवती आरती पवार ही आपल्या समोर एक पोवाडा सादर करीत आहे. ऐतिहासिक दिन सत्याग्रह निमित्ताने जो सत्याग्रह झाला त्या सत्याग्रहावर जो पोवाडा आहे ते आपली आरती पवार आपल्या समोर सादर करीत आहे. तिला दाद द्यावी.
सर्वांना जय भीम. जय भीम. डॉक्टर आंबेडकरांची कीर्ती बेफाम होती. बाबांची कीर्ती बेफाम, बाबांची कीर्ती बेफाम. महापंडित केलं बेजार, महापंडित केलं बेजार. कष्टाने विद्या मिळवून आणि झाला महान घटनाकार. कष्टात गेले बालपण, कष्टात गेले बालपण, अस्पृश्य दीन जागून, अन्यायाची चिडा घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्यता मोडून टाकण्यास त्यांनी शिक्षणाची कास धरली. 1923 नंतर बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परतले. भारतात तर काय, या भारतात, या महाराष्ट्रात अंधश्रद्धेने आणि अस्पृश्यतेने उच्छाद मांडला होता. बहुतांश ठिकाणी सार्वजनिक पाणवठ्यावर अस्पृश्यांना पाणी पिण्यास व पाणी भरण्यास अधिकार नव्हता. अव जिथं पशु पक्षी गुरं ढोरं पाणी पितात तिथं माणसासारख्या माणसाला पाणी पिण्यास मज्जा. 1923 साली बोले प्रस्तावात तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले होते. असे असताना सुद्धा गरीबास अस्पृश्यास पाणी पिता येत नव्हते. आणि हे कळताच अन भीमराव बघा गरजाला, भीमराव बघा गरजाला, गरिबांचे प्रश्न मांडण्याला, त्यासी हक्क मिळून देण्याला आणि भीमराव निघाला महाड दिशेला. राजा शिव छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आणि दुसरा भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याग्रहात अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायानं तर दुसरा इतिहास भीमरायानं घडविला. 1927 सालात 1927 रायगड जिल्ह्यात अन महाड गावात अन बघा या कोकण भूमीवर,
बघा या कोकण भूमीवर, बघा या कोकण भूमीवर.
गरजला भीमराव आंबेडकर जी जी जी, गरजला
गरजला भीमराव आंबेडकर जी जी जी, गरजला भीमराव आंबेडकर जी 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 जी.
भीमराव रायगडाला, भीमराव रायगड आले बघा भेट देऊन,
आले बघा भेट देऊन, आले बघा भेट देऊन,
आले ती ऊर्जा घेऊन,
आले ती ऊर्जा घेऊन, आले ती ऊर्जा घेऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन, शिवबाचा आशीर्वाद घेऊन.
दुश्मनाशी लढाया, ए दुश्मनाशी लढाया चालला दलितांचा राजा, अहो राजा हो जिरा जिरा.
जी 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 ओ राजा ओ जी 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 जी.
दिवस होता कोकणच्या महाड चवदार तळ्याच्या आंदोलनाची सुरुवात होण्याचा, अस्पृश्यांसाठी जलाशय खुलं करण्याचा बोले प्रस्ताव झालेला असताना सुद्धा गरिबांशी हेही सांड मी गप्प बसणार नाही, बाबासाहेब म्हणाले. बाबासाहेबांसोबत कोण होतं? त्यांचे अनुयायी कोण होते? बाबू मोरे, गुडेकर, संभाजी गायकवाड, जाधव, साळवी, महादेव वडके. इतकंच नव्हे तर चित्रे, सहस्रबुद्धी, टिपणीस. बाबासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना आदेश दिला, तुम्ही गावागावातील जनता एकत्रित करा, हीच आपल्या सामाजिक विद्रोहाची सुरुवात असेल. आणि खरं तर अस्पृश्य मुक्ती लढ्याची सुरुवात ही महाडवरूनच झाली. दिवस ठरला 19 मार्च 1927 ला सत्याग्रहींची सभा घेतली. या सभेचे प्रमुख संघटक होते RB More आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव आंबेडकर. बाबासाहेब या सभेत म्हणाले, मला एकाच गोष्टीचं दुःख आहे, आपण अनेक वर्ष अन्याय अत्याचार सहन करत आलोय. फेकून टाका, फेकून टाका ही रूढी परंपरा, जुगारून टाका अंधश्रद्धा, लाचारीचं जिणं आणि बाहेर निघा, बाहेर निघा या नरकातून ज्यात सवर्ण हिंदूंनी तुम्हाला राहण्यास मजबूर केलंय. आणि लक्षात ठेवा, आपली लढाई केवळ सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नाहीये, तर हक्कांसाठी आहे, आत्मसन्मानासाठी आहे. आणि हक्क हे भीक मागून मिळत नसतात, तर ते संघर्ष करूनच मिळवावी लागतात. आणि हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 मार्च 1927 ला सत्याग्रही निघाले तळ्यावर.
सत्याग्रही निघाले तळ्यावर, निष्ठा होती बाबासाहेबांवर.
निष्ठा होती बाबासाहेबांवर, निष्ठा होती बाबासाहेबांवर.
आन जीव देऊ एका शब्दावर.
आन जीव देऊ एका शब्दावर, आन जीव देऊ एका शब्दावर.
बाबासाहेबांच्या एका शब्दावर जीव देऊ म्हणले अनुयायी. संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी जमले होते. संपूर्ण महाराष्ट्रातून चवदार तळ्यावर अनुयायी जमले होते. बाबासाहेब चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते. 20 ते 25 हजाराच्या संख्येने लोक तळ्याच्या भोवताली जमले होते आणि सगळीकडे एकच जयघोष झाला.
Dr Babasaheb
आंबेडकरांचा,
विजय असो!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो!
या घोषणेने आसमंत दुमदुमून गेला. बाबासाहेब चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते. बाबांनी आपल्या ओंजळीत तळ्याचे पाणी चाखलं. नंतर ते पाणी सर्वांनी प्राशन केलं. इतक्यात इतक्यात अचानक सवर्णांनी बोंब ठोकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळ्याचे पाणी बाटवले. अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी बाटवले. धावा धावा तळे बाटले, धावा धावा तळे बाटले. आणि त्याच समयाला सवर्ण धावून आला.
सवर्ण धावून आला, सवर्ण धावून आला.
लाट्या काट्या घेऊन संगतीला.
लाट्या काट्या घेऊन संगतीला, लाट्या काट्या घेऊन संगतीला.
गाव सारा अंगावर आला.
गाव सार अंगावर आला, गाव सार अंगावर आला.
सवर्ण बोलू लागला.
सवर्ण बोलू लागला, सवर्ण बोलू लागला.
हाना मारा, सोडू नका त्याला. सारा बहुजन समाज सैरा वैरा पळू लागला. दगड धोंडा फेकू लागला.
दगड धोंडा फेकू लागला, दगड धोंडा फेकू लागला.
लाट्या काठ्यांचा मारा केला.
लाट्या काट्यांचा मारा केला, लाट्या काट्यांचा मारा केला.
कोणी रक्तानं माखला, कोणी रक्तानं माखला. काय काहींची डोकी फुटली, त्यांच्या अन्नात माती काळवली. पण सवर्ण इथवरच थांबला नाही. बाबासाहेबास मारण्याला.
बाबासाहेबास मारण्याला, बाबासाहेबास मारण्याला.
अंगावर धावून आला.
अंगावर धावून आला, अंगावर धावून आला.
तिथंच अडविलं त्याला.
तिथंच अडविलं त्याला, तिथंच अडविलं त्याला.
प्रसंग बाकावताला प्राण वाचला जी जी जी.
प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी जी.
अन पाण्यास आग लावूनी.
हो.
अन पाण्यास आग लावूनी, पाणी प्राशुनी, अन भीमान क्रांती अशी केली.
भीमान क्रांती अशी केली, भीमान क्रांती अशी केली.
समतेची नवी वाट दावली.
समतेची नवी वाट दावली, समतेची नवी वाट दावली.
सोनेरी पहाट उगवली.
सोनेरी पहाट उगवली, सोनेरी पहाट उगवली.
संदेशानी शब्द सुमन वाहिली.
संदेशाने शब्द सुमन वाहिली, संदेशाने शब्द सुमन वाहिली.
संदेशानी शब्द सुमने वाहिली आणि बाबासाहेबांच्या चरणावरती हजी जी जी.
बाबासाहेबांच्या चरणावरती हजी जी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती हजी जी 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 जी.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. एकच साहेब बाबासाहेब, अरे एकच साहेब.